चला, आज बघूया भारतीय संविधान सभेच्या समित्या आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाची मसुदा समिती. आता बघा, भारतासारख्या विशाल देशासाठी एक राज्यघटना बनवणं हे काय सोपं काम नव्हतं, बरोबर? तर हे प्रचंड काम सोपं करण्यासाठी संविधान सभेने अनेक समित्या नेमल्या होत्या आणि यातली सगळ्यात महत्त्वाची होती मसुदा समिती, जिच्यावर घटनेचा प्रत्यक्ष आराखडा तयार करण्याची जबाबदारी होती. तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या समितीची रचना. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्थापन झालेल्या या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या टीममध्ये वेगवेगळ्या विचारांचे लोक होते. म्हणजे बघा, के एम मुन्शी काँग्रेसचे होते, तर सय्यद मोहम्मद सादुल्ला मुस्लिम लीगचे आणि विशेष म्हणजे यातले बहुतेक सदस्य हे कायदेतज्ज्ञ होते. दुसरी गोष्ट, मसुदा बनवण्याची प्रक्रिया आणि ही खूपच इंटरेस्टिंग आहे. समितीने फक्त बंद दाराआड काम नाही केलं. त्यांनी घटनेचा पहिला मसुदा तयार करून तो थेट जनतेसमोर ठेवला चर्चेसाठी. लोकांकडून आलेल्या सूचना आणि टीकाटिप्पणीवर तब्बल आठ महिने विचार झाला आणि मग कुठे दुसरा सुधारित मसुदा तयार झाला. पण मग सगळं काम फक्त मसुदा समितीच करत होती का? तर नाही, त्यांच्यासोबत इतरही महत्त्वाच्या समित्या होत्या. उदाहरणार्थ, सरदार पटेल मूलभूत हक्क समिती सांभाळत होते, तर जवाहरलाल नेहरू संघराज्य घटना समितीचे प्रमुख होते आणि या सगळ्यांमध्ये समन्वय साधण्याचं काम डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची सुकाणू समिती करत होती. थोडक्यात सांगायचं तर भारताचं संविधान हे विविध समित्यांच्या सखोल विचारविनिमयातून आणि जनतेच्या सहभागातून साकार झाले.